महापालिका आरक्षण सोडत आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांच्या मार्गदर्शनाखाली प्रक्रिया पूर्ण पारदर्शकपणे पूर्ण करण्यात आली. सोडतीचे थेट प्रक्षेपणही करण्यात आले होते, ज्यामध्ये इच्छुक उमेदवार, आजी माजी नगरसेवक यांनी उपस्थिती लावली. कार्यक्रमादरम्यान आयुक्त ओंबासे यांनी सांगितले की आरक्षण सोडतीबाबत कोणालाही काही आक्षेप असल्यास त्यांनी लेखी स्वरूपात तक्रार नोंदवावी.
अ, सोलापूर महानगरपालिकेची जी अ, जी नगर महानगरपालिकेची निवडणूक आहे, यासाठी माननीय राज्य निवडणूक आयोगाने ज्या सूचना दिल्या होत्या त्यानुसार आज आमचे जे एकशे दोन सदस्य आहेत तर त्याच्यासाठी वेगवेगळ्या आपल्या ज्या प्रवर्गांचं असलं आरक्षण आणि महिला आरक्षण यासाठी जे सोडत झाली त्यानुसार आज पूर्ण माननीय राज्य निवडणूक आयोगाने दिलेल्या सूचनानुसार सर्व प्रक्रिया पार पाडून आणि सोडतीची जी पारदर्शक प्रक्रिया आपण ती पार पाडून आज जवळजवळ अनुसूचित जातीसाठी एकूण पंधरा जागा, त्यापैकी आठ जागा या महिला प्रवर्गासाठी निश्चित केलेल्या आहेत आणि ते कुठले कुठले प्रवर्ग त्यासाठी राखीव झालेले आहेत ते आम्ही आता घोषित केलेले आहे. त्याचबरोबर अनुसूचित जमातीच्या एकूण दोन जागा आहेत आणि एक जागा आहे ती महिला प्रवर्गासाठी आरक्षित झालेली आहे. नागरिकांचा मागास प्रवर्ग याच्यासाठी सत्तावीस जागा आणि त्यापैकी महिलांसाठी चौदा जागा आरक्षित झालेल्या आहेत आणि उर्वरित राहिलेल्या मग एकूण अठ्ठावन्न जागा आहेत त्या सर्वसाधारण प्रवर्गासाठी, त्यापैकी अठ्ठावीस जागा आहेत त्या सर्वसाधारण महिला या प्रवर्गासाठी आरक्षित आहेत. अशा प्रकारे एकूण एकशे दोन जागांसाठी आपण आज आरक्षणासाठी सोडत काढली होती, त्यापैकी एकावन्न एकूण एकावन्न जागा आहेत त्या महिलांसाठी आरक्षित झालेल्या आहेत. तर ही पूर्ण प्रक्रिया पार पडलेली आहे आणि यासाठी आपल्याला कोणतेही आक्षेप असल्यास आमच्याकडे आम्ही आता जास्त या पद्धतीने अनाऊन्स केलेलं आहे. तर पुढचे काही आपल्याला जे विहित वेळ दिली त्या विहित वेळेमध्ये लेखी स्वरूपात कुठली प्रक्रियेबद्दल आक्षेप असेल आम्ही आता ते आमच्या वेबसाईटवर आणि ह्याच्यातसुद्धा आम्ही आर जे पूर्ण वार्डनिहाय जे चार किंवा तीन सदस्यांचं जे काय पोस्टनिहाय आरक्षण आहे ते आम्ही जाहीर करत आहोत. कुठलेही आरक्षण असलं आम्हाला लेखी स्वरूपात आमच्याकडं सादर करावं आणि त्यानंतर त्या जे काय आक्षेप आले त्याचा मग आम्ही लेखी उत्तर देऊन आमच्या गॅझेटमध्ये ही जी पूर्ण प्रक्रिया आहे ते आमच्याकडून ते प्रकाशित केले जाईल आणि जी पुढची काही यानंतर आयोगाचे जे पुढील निर्देश येतील त्यानुसार निवडणुकीची प्रक्रिया राबवली जाईल. धन्यवाद.
सर अ, सर दोन हजार सतरामध्ये इलेक्शनच्या अ, जर का बघितलं आपण तर अनुसूचित जातीच्या सहा सोळा होत्या, एस टीच्या दोन, एकोणतीस ओबीसी आणि पंचावन्न खुल्या वर्गाच्या. पण ह्या वेळेस तुम्ही एस टीची एक जागा कमी केली, तिथे पंधरा केले, एस टी दोनच ठेवले, सत्तावीस ह्या एकोणतीसच्या ठिकाणी सत्तावीस केले आणि पंचावन्नच्या ठिकाणी अठ्ठावीस म्हणजे अठ्ठावन्न केले, म्हणजे तीन जागा ओपनच्या वाढल्यात, एस सीची जागा आणि ओबीसीच्या दोन जागा कमी केल्याचं दिसतंय. म्हणजे अनुच्छेद दोनशे त्रेचाळीस टी ला तुम्ही छेद देताय असं वाटतं का?
आपण जे आपल्या आयोगाचं आपल्याकडं डिटेल जे पत्र आलेलं आहे, आयोगानं जे काही आपल्याला आरक्षणाची प्रक्रिया दिली होती आणि त्यांनी आपल्याला प्रारूप पण मंजूर करून दिलं होतं, त्यानुसार त्यांनी जे आयोगाने जे सूचना दिल्या रिटर्नमध्ये सूचना आहेत आपल्याकडं, त्याची कॉपीसुद्धा आपल्याला देण्यात येईल. त्यानुसार त्यात कुठलाही आपला आक्षेप असेल तर आम्हाला ते हे लेखी स्वरूपात देऊ शकतो, आम्ही त्याच्यावर निर्णय देऊ.
पण लोकसभेच्या
परंतु ही जी पूर्ण पूर्ण जी प्रक्रिया आहे त्याच्यामध्ये आयोगानं आपल्याला रायटिंगमध्ये जे आम्हाला दिलेलं आहे त्याच्या पूर्ण जे आपल्याला जे पत्र आहे त्याच्यासुद्धा आम्ही देऊ. आयोग आयोगानं जी सूचना दिली त्यानुसार पूर्ण प्रक्रिया झालेली आहे. कुठलं आपलं कुठलंही म्हणणं असेल तर लेखी स्वरूपात द्या, आम्ही त्यांना लेखी उत्तर देऊ. हो नाही, आणि आता जे होईल का नाही आमच्या वेबसाईटवर थोड्याच वेळात.
नाही, ते सतरा तारीख वगैरे म्हणायला लागले तो.
कशाचं
ते आता तुम्ही प्रसिद्ध केले, मग पब्लिकला केले आणि पत्रकारांना द्यायला काय अवघड आहे?
हे जे तुम्हाला दोन मिनिटात सांगतो बघून.
द्या, द्यावं लागेल ना प्रिंट एक.
याच्यामध्ये आपल्या
लपवण्यासारखं काहीच नाही त्याच्यात.
तुम्हाला जे का नाही फायनल आता आम्ही जे काय आम्ही आयोगाला कॉपी पाठवणार आहे ना ते ते तुम्हाला ते तेच कॉपी देऊ वाटलं.
हा हा त्याची एक कॉपी द्या फक्त आणि अर्जंट द्या ना आता, त्यात वेळ कशाला आहे?
ठीक
सर, ज्यांना
ऑनलाईन
बरं.
हरकत घ्यायची आहे त्याची प्रक्रिया किती दिवस म्हणजे हरकत?
इतर जिल्ह्याचे आले सुद्धा
आपल्या प्रक्रियेचा वेळ कधीपर्यंत आहे आक्षेपासाठी?
नाही, ते नियम लावू नका पत्रकारांना.
राजपत्राची पण कॉपी द्या सर.
हां, सतरा ते म्हणजे सतरा ते चोवीस आहे ना.
ते प्रसिद्धीकरण आहे, जाहिरातच आहे ते.
हां, ह्याच्यामध्ये तुम्हाला जे म्हणजे एक तुम्हाला ऑब्जेक्शनचा जो कालावधी आहे तो ऑब्जेक्शनचा कालावधी तुम्हाला आम्ही आमच्या नोटिफिकेशनमध्ये पण येईल. तर ज्यावेळेस मग आणि त्यानंतर ऑब्जेक्शनमध्ये येऊन जे कोणाच्या आक्षेप असतील तर आम्ही त्याला लेखी उत्तर देऊ आणि त्यानंतर राजपत्रामध्ये तो.